Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आज आपण कॅनचा सेंटेन्सेसमध्ये कसा यूज करायचा ते पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला मी बनवलेले व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Can can म्हणजे शकणे. एखादी गोष्ट आपण करू शकतो हे आपल्याला सांगायचं आहे. आपली ॲबिलिटी, कॅपॅसिटी सांगायची आहे की हे आपण करू शकतो, त्यावेळेला आपल्याला कॅनचा यूज करायचा आहे. I can write, मी लिहू शकते. She can sing, ती गाऊ शकते. ज्याप्रमाणे आपण त्या गोष्टी करू शकतो त्याचप्रमाणे इतर जणही त्या गोष्टी करू शकतात हे देखील आपल्याला सांगायचं आहे. त्यावेळेला देखील कॅनचा यूज करायचा आहे. ते तुला मदत करू शकतात. They can help you. They can help you. तो नृत्य करू शकतो. He can dance. He can dance. आणि जर ती नृत्य करू शकते असे असेल तर she can dance. आज पाऊस पडू शकतो. It can rain today. मी सुंदर चित्र काढू शकते. I can draw beautiful picture. I can draw beautiful picture. तो क्रिकेट खेळू शकतो. He can play cricket. He can play cricket. तू छान शिकवू शकतो. You can teach well. किंवा तू छान शिकवू शकते. तू मला ईमेल पाठवू शकतो. You can send an email to me. तू इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करू शकतो. You can try to speak English. You can try to speak English. ती आपल्यासाठी दुपारचे जेवण बनवू शकते. She can make lunch for us. Me car चालवू शकते. I can drive car. तू सुट्टीसाठी अर्ज लिहू शकतो. You can write an application for leave. मी स्वयंपाक करू शकते. I can cook. तू काही शंका विचारू शकते किंवा शकतो. You can ask any query. आणि जेव्हा निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायचे आहेत त्यावेळेला आपल्याला कॅनच्या पुढे नॉट लावायचं आहे. I can not write, मी लिहू शकत नाही. I can not write किंवा I can't short फॉर्ममध्ये. Can नॉटचं शॉर्ट फॉर्म आहे can't. I can't write. I can't write. ती गाऊ शकत नाही हे कसं होणार? She can not sing. She can not sing. ते तुला मदत करू शकत नाही हे सेंटेन्स कसं होणार? They can not help you. तो नृत्य करू शकत नाही. He can not dance. आज पाऊस पडू शकत नाही. It can not rain today. मी सुंदर चित्र काढू शकत नाही. I can not draw beautiful picture. तो क्रिकेट खेळू शकत नाही. He can not play cricket. तू छान शिकवू शकत नाही हे होईल you can not teach well. तू मला ईमेल पाठवू शकत नाही. You can not send an email to me. तू इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करू शकत नाही. You can not try to speak English. ती आपल्यासाठी दुपारचे जेवण बनवू शकत नाही. She can not make lunch for us. Me car चालवू शकत नाही. I can not drive car. आता जेव्हा आपल्याला प्रश्न विचारायचा आहे त्यावेळेला हे कॅन आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचा आहे आणि उर्वरित भाग जसाचा तसा. Can I write? मी लिहू शकते का?
Can she sing? ती गाऊ शकते का? Can they help you? ते तुला मदत करू शकतात? Can he dance? तो नृत्य करू शकतो का? Can it rain today? आज पाऊस पडू शकतो का? Can I draw beautiful picture? मी सुंदर चित्र काढू शकते का? Can he play cricket? तो क्रिकेट खेळू शकतो का? Can you teach well? तू छान शिकू शकतेस का? Can you send an email to me? तू मला ईमेल पाठवू शकतो का किंवा शकते का? Can you try to speak English? तू इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करू शकतो का किंवा शकते का? Can she make lunch for us? ती आपल्यासाठी दुपारचं जेवण बनवू शकते का? Can I drive car? Me car चालवू शकते का? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनचा सेंटेन्सेसमध्ये कसा यूज करायचा ते पाहिलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि.